आणि हा कशा आहे? हे कडे कितीला आहे? शंभर रुपयाला. आणि इकडे आहेत पाऊच वस्तू ठेवायला, शंभर रुपयाला दोन आहेत. हा एक आहे आणि हा एक आहे. लबुबू वगैरे काही नाही हा, ऑलरेडी एक आणलेला आहे घरी.
काय नाही.
कुठलं पण घ्या, शंभर रुपये. खूप काय काय आहे. हे पण छान आहे. लहान मुलाला यात्रेत आणणं म्हणजे खूप मोठं काम आहे. आम्हाला जे दिसेल ते हवे. पण याला काय म्हणतात? नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आणि आज आम्ही सर्वजण कुठे चाललोय?
अलिबागच्या यात्रेला.
वरसोलीला चाललोय. वरसोली अलिबागची यात्रा आहे, तर तिकडे चाललोय. स्पेशल आमची ओवी सुद्धा आहे आमच्या बरोबर. आणि आता पाठी बसली. आता आमची ओवी मोठी झाले, मावशीच्या मांडीवर वजन लागायला लागले. ओवी किती वजन?
अठ्ठावीस.
अठ्ठावीस झालंय आता. तर आता आम्ही चाललो यात्रेला. मंदिर खूप आतमध्ये आहे विठ्ठलाचं. यात्रा खूप अशी लांब लचक आहे. तर शेवटला आम्ही मंदिरात जाणार आहे ना.
हा
पहिले यात्रेची पूर्ण दुकानं वगैरे स्टार्ट होतात आणि मग हळूहळू शेवटला एकदम मंदिर आहे. खूप मोठी यात्रा असते अलिबागची, पाच दिवस असते है ना.
हा
हा, आता आमचा अँकर जो बोलणार आहे तो पाठी बसलाय ना. <laughs> तर चला आज तुम्हाला आमची अलिबागची यात्रा दाखवतो. तर स्टे ट्यून आणि बघूया कोण कोण किती किती काय काय शॉपिंग करते ते या यात्रेमध्ये.
माम, अरे माझी फ्रेंड बोलत होते की आकाश पाळणा नाही आहे.
हा, मोठे पाळणे नाही आहेत, काय प्रॉब्लेम माहित नाही, पण मोठे मोठे आकाश पाळणे बंद आहेत, छोटे आहेत, म्हणजे तू जाऊ शकतेस. ते पण आधी आपण बसलेलो बघ मामा तुला घेऊन त्या ड्रॅगन मध्ये, आठवतंय?
नाही मामा पण आहे. हा माहिती.
तो वाला ड्रॅगन आहे. तर या ही यात्रा खूप मोठी असते आणि सगळ्या प्रकारच्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. तर स्पेश स्पेसिफिकली अलिबागच्या यात्रेत मी जातेच, वस्तू सुद्धा बघायला मिळतात, थोडी खरेदी सुद्धा होते आपले. तर आता सगळ्यांना घेऊन चाललोय मी यात्रेला. मामाची आज फर्स्ट शिफ्ट होती, सकाळी लवकरच कामाला जाऊन आलाय आणि आता मी संध्याकाळी निघालो. तरी पण गर्दी होती संध्याकाळी, तरी दुपारी दुपारी म्हणजे आम्हाला तीनला निघायचं होतं, पण सगळे रेडी होईपर्यंत आम्हाला चार वाजले. तर चला आता जाऊया डायरेक्ट अलिबागच्या यात्रेला.
Bye bye.
चला मंडळी, गाडी लावली, मस्त पार्किंगला पण जागा मिळाली. यात्रेच्या दिवशी खूप गर्दी असते, गाडी कुठे पार्क करायचं हाच टेन्शन असतो. तर मस्त जागा मिळाली, आता चालतोय. समोरच यात्रा चालू होईल, म्हणजे दुकानं स्टार्ट होतील. बघूया काय काय घेतोय ते. पहिले मी पहिले बघत बघतच जातो, नंतर येताना परत संध्याकाळ होईल असं. चला. आणि इकडे मामा आणि भाची ॲज युजली पुढेच असतात, त्याला तीच लागते आणि तिला तोच लागतो. काय रे प्रीन, आता तू बायकोला विसरणार? ती विसरला आतापासून ती बघ, तिला फक्त मामाच पाहिजे.
यात्रेला जाण्याच्या आधी आम्ही आलोय संतोष वडापाव खायला. नेहमीप्रमाणे यात्रेला जाण्याच्या अगोदर एक दोन वडापाव खातो, पोट जरा रिकामच झालंय तर वडापाव खातो आणि मग जातो यात्रेला. यात्रा ही पाठीच आहे, आपलं टॉकीज आहे ना अलिबागचं, तिथून सरळ चालू होते यात्रा. ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी मी थोडीशी माहिती देते. टॉकीज पासून सरळ एकदम जायचं आहे आपल्याला वरसोलीमध्ये. तर चला आता मी वडापाव खातोय, बसायला जागा नाही, अंगा ऑलरेडी गर्दी आहे खूप. बघूया उभं उभं राहूनच एक दोन वडापाव खातो आणि जातो. या गरम गरम वडापाव खायला. ओवी तिकडे आहे कारण का गर्दी आहे म्हणून. आणि आपली यात्रा चालू झालेली आहे. पहिलाच आमचं लक्ष इकडे जाईल, पण आम्ही तर जात नाही का आपल्याला हेच आवडतं. चला काय काय आहे, अरे वा मस्त मस्त आहेत बघ. बाहेरूनच बघतोय मी, जस्ट सुरुवात केलंय. किचनच्या सगळ्या गोष्टी मिळतात. आणि हा आपला टॉकीज अलिबागचा. कोणता मूवी लागलाय बघा. चलो काय जण आता शॉप लावतायत. स्टेशनरी पण बघ, के ड्रामावाले आहेत ना हे.
केडामा.
प्रिंट त्याच्यावर आहे, कंपॉस बॉक्सवर. चला चला,
सत्तर रुपया, सत्तर रुपया,
सत्तर रुपये. चला हे काय बघताय, काय आवडलं? बॅग बॅग ना, ये चल. बॅटी सुद्धा आहेत आणि ते काहीतरी बनवतायत इथेच. आम्ही आवडलं तर घेणार, पण सोबत राहा फक्त. आई पुढे गेली, आई पुढे. कशी आहे डॉल? ढाईसो, दीडसो, सौ रुपये. किती छान छान आहेत. चला आम्ही अशी किंमत विचारत विचारत चाललोय. आमची माणसं कुठे आहेत काय माहिती, गायब. आणि इकडे आहेत पाऊच वस्तू ठेवायला, शंभर रुपयाला दोन आहेत. हा एक आहे आणि हा एक आहे. काय ठेवू शकतो? ज्वेलरी, मेकअपचं सामान शंभर रुपयाला ठीक आहे.
हं.
तीनशे रुपयाला जोडी बोलतायत.
तीनशेला काय?
जोडी ना? हा, तीनशेला दोन बोलतोय.
हं. तुला कितीला हवे?
चटकेल का रे? चटकेल वाटतं ना आपल्या चादरीवर.
सरक ना. सरक ना.
आणि आता आलोय आम्ही बांगड्या घ्यायला. दीदी कडा बघते, कसला आहे का दाखव. हा बघा, हा आहे. हे इकडचं आवडलं त्याला. दाखव. जातात काय पण आपले हात मोठे आहेत, दोन बाय आठचा लागेल, आठ किंवा सात.
तेच बघ. जाईल तसं काय प्रॉब्लेम नाही.
हम्म, छान वाटते ना, ऑक्सिडाईज असं.
हा बडा वाला देखा.
आणि हा कशा आहे? हे कडे कितीला आहे? शंभर रुपयाला. चांगले वाटते डिझाईन. दीदी हे बघ, साडीवर वगैरे घालायला है ना, छान वाटतात.
हा, साडीवर वगैरे मस्त मॅचिंग.
लबुबू वगैरे काही नाही हा, ऑलरेडी एक आणलेला आहे घरी.
काय नाही आणलेला.
आमच्या ओवीला दिसेल ते हवंय. चला.
मम्मीने घेतलं, मला नाही घेतलं.
हा ठीक आहे ठीक आहे, चल चलो.
मला बॉटल पाहिजे.
हा घेऊ चल, घेऊ चल. ती बॉटल पाहिजे, जे दिसेल ते हवंय आम्हाला. लहान मुलाला यात्रेत आणणं म्हणजे खूप मोठं काम आहे. आम्हाला जे दिसेल ते हवे. कंपास पेटी, कंपास पेटी, पाण्याची बॉटल, परत काय ते लबुबू आले ते हवेत, बॅग बॅग असं चालू आहे. पण तिला आम्ही नेतोय पुढे पुढे पुढे. जस्ट पहिले आत्ताच आलोय, फेरी मारतोय. मंदिरात सुद्धा जायचं आहे, पण तिकडे गर्दी किती आहे ते माहित नाही आपल्याला अजून. मला त्याच्यामध्ये काय आहे, काय करायचं त्याच्यामध्ये,
अरे ब्लॅक प्रिंट असते, त्याला स्क्रॅच केल म्हणजे स्क्रॅच करून काहीतरी करू शकतो, काढू शकतो.
काय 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 छोट्या मुलांचं आलंय जे आपण पण कधी बघितलं नाही. आमच्या वेळेला तर हे काय नव्हतं रे बाबा.
काय आहे?
काय रे प्रिन्स, ही बघ इकडे आले आणि कसलं स्क्रॅच बुक आहे काय माहिती.
इरेजर आहे.
खोडरबर पण बघ हल्ली कसले.
हे बघ, इरेजरच आहे.
खोडरबर आहे ना तो.
हे बघ.
अरे बापरे, फोनच जसं की चावी गाडीची.
हा, इरेजर.
कुठलं पण घ्या, शंभर रुपये. खूप काय काय आहे. हे पण छान आहे. आई हे बघ, हे पण छान वाटतायत असं काही फंक्शनला घालायला. शंभर रुपयाला आहेत. मला हे कमळांचंच आवडतात, छान वाटतायत पण. हा मी कमळाचंच बघते ग. रेडवाला हाच, हा बघ मी हाच दाखवलेला तिला.
तेव्हा आमच्या स्टॉलवर या, हस्तशिल्पांचा खरेदी करा.
आणि या माऊल्या आहेत दोनशे रुपयाला, पण त्या हलतात की अशाच आहेत.
सहा चमचे सहा बाउल सेट पन्नास रुपयात खरेदी करा.
असं ठेवायला वगैरे चांगलं आहे
सहा चमचे सहा प्लेट
हे बघ,
शो.
सेट पन्नास रुपयात खरेदी करा.
डोळे चालतात.
मला छान वाटलं हे बघायला. चला चला, मला जे बघ आवडते ते मी दाखवते तुम्हाला.
हे बघ, वॉचेस आहे.
ओवीला सगळं घेऊ असं झालंय, काय घेऊ नको असं झालंय.
ओवीला वॉच हवंय.
काय ग, पप्पा आहेत पुढे. हे बघा किती क्यूट वाले कॅमेरा आहेत, किचन आहेत, मस्त मस्त आहे बघ.
हा, ते किचन. हे बघ, कोका कोला वाला लबुबू, कोका कोला वाला.
नुसता लबुबूच दिसते बाबा हिला.
ए लाबूबू कसा आहे रे?
किती छान छान आहेत. आपल्या वेळेला काश असं सगळं भेटलं असतं तर किती मजा आली असती.
हा, हे
आता ही बघा, हिचीच खरेदी करतोय हा मी.
हे बघ.
काय स्टेशनरी काय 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 चाललंय तिचं, एकटीच मजा करते ती. काय पर्स आहे ती?
अरे नाही, त्याच्यामध्ये हे असतं शॉर्पनर.
अरे वा, अरे हा शॉर्पनर आहे रे. हे कधी बघितले आपण अशा वस्तू?
हम्म.
काय रे, सगळं युनिकॉर्नच आहे.
ओवी ये.
चला आता आपण आलोय मंदिराच्या परिसरामध्ये. चला जाऊया, अजून थोडंसं आहे चालायचं आपल्याला. गर्दी वाढायला लागलेली आहे. चला आता मंदिराच्या बाजूला अशी प्रसादाची दुकानं तुम्हाला बघायला मिळतील. आणि इकडे ना हे नेहमी आम्हाला बघायला मिळतं, असं बैल फिरतो त्याच्यावर ज्यूस निघतो उसाचा, असं आहे.
चला, आमचं छान असं दर्शन झालं, मस्त निवांत. गर्दी होती पण अशी चालती फिरती गर्दी होती, त्यामुळे दर्शन छान झालं. आई बापांसोबत खूप वर्षांनी आलो नाही, खूप वर्षांनी आलो आई बापांसोबत. तसे आई पप्पा येतात तिकडे वरसोलीला पाया पडायला, आम्ही जास्त नाही आहे. तर आज पूर्ण फॅमिली आहे यात्रेमध्ये. तर चला आता चप्पल घालतो आणि आता ओवीसाठी किंवा आपल्याला काय घ्यायचं ते घेतो. असं आम्ही सुरुवातच केले, यायच्या अगोदरच आम्ही काय ना काय वस्तू घेत होतो. थोडासा प्रसाद घेऊया आणि मग काहीतरी खाऊया आणि मग निघूया, कारण की आता सव्वा सहा किती झाले, आत्ता खरी यात्रा चालू होईल आणि ओवीला आमच्या पाळण्यामध्ये सुद्धा बसायचं आहे, त्यामुळे तिची हौस आम्ही पूर्ण करतो. ह्यावेळेला कमी पाळणे आहेत, जास्त नाही, मोठा आकाश पाळणा तर नाहीये, छोट्या छोट्या मुलांचेच आहे. तर चला जाऊया पुन्हा एकदा यात्रेमध्ये मजा करायला. आम्ही आता घेतोय प्रसाद. दीदी घेते हा पेठा, याला आग्र्याचा पेठा म्हणतात. याला काय म्हणतात मला नाही माहिती, हेच माहिती आपलं. आणि हे नेहमीच आपलं जे आहे ते वावे रेवदंडा यांच्याकडचं आहे दुकान. नाही नाही मला नको आहे, जस्ट विचारलं मी. हे घेतलंस दीदी तुम्ही? हे घेतलं, पेठा घेतलास. ओके ओके, साठ रुपये पाव आहे हा. चला, त्याला काय म्हणतात?
हेडफोन आहे तो, हेडफोन
पण हे काहीतरी वेगळं आहे.
अरे ते विंटर मध्ये
कसं वाटलंय ओवी? ओवीकडे आहे ना यातलं?
माझ्याकडे रेड कलरचा आहे, हे बघ याच कलर.
लेना है क्या?
अरे नाही, मला ते जस्ट बघायचं होतं, ट्राय करायचं होतं. इकडे सगळी खाऊ गल्ली आहे.
पाणीपुरी पाहिजे.
पाणीपुरी पाहिजे. इकडे सगळे खाऊचे दुकानं आहेत. पुढे पुढे काय तू काय खाणार?
पकोडे आणि पाणीपुरी दोन्ही.
पकोडे आणि
पाणीपुरी,
पकोडे आणि पाणीपुरीची ऑर्डर आलंय. इकडे सगळे खाऊचे दुकान आहे. तर चला खाऊ खाऊया आता, पेट पूजा. काय खातेस?
पाणीपुरी
अरे बापरे, आणि हे काय ग्लासभर पाणी?
नाही, ते टाकायचंय.
अरे वा, आमची पोरगी आता मोठी झाली, पाणीपुरी खायला लागली. काय रे मामा?
बुडव त्याच्यात आणि खा.
ए दीदी इकडे बघ, पाणीपुरी. इकडे आमच्याकडे बघायचं असतं, मामा भरवतोय.
तिकडे तिकडे दाखव. हे सांडल खाली.
काय हा प्रकार आहे?
अरे चाव तिला चाव.
How's that yummy?
अरे सगळा पाणी ह्याच्यात आला तुझा.
आणि आता आलेले आहेत ओवीसाठी पकोडे, दाबेली आणि हे काय मिक्स वाले काहीतरी आहे, मंचुरियन टाईप सारखं ग्रेव्ही पकोडे आहेत.
ग्रेव्ही पकोडे.
ओवी, ओवीला जामच भूक लागलेली आहे. आई बाप्पा नाही खात, हे आमचं सगळं चायनीजचा प्रकार आहे.
आणि आता ओवी आले व्ही आर गेम एक्सपिरियन्स करायला. ड्रॅगन वाला चूज केलाय बघा. गेली गेम खेळायचे तिला.
बाकी सगळीकडे वेगवेगळे असे छोट्या छोट्या मुलांचे गेम्स आहेत. तो ओवीला ड्रॅगन मध्ये मस्त वाटला.
खूप मोठा एक्सपिरियन्स होता, मस्त. हा
ड्रॅगन मध्ये जायचंय ना तुला?
हा ड्रॅगन.
ड्रॅगन मध्ये जायचंय. हे झालं, हे कसं वाटलं?
मामा कसा होता? मामा कसा होता?
मामाचे एक्सप्रेशनच काय नव्हते, नॉर्मल तो बघतोय आपला. अरे हा, आम्ही सिंगापूर आणि मलेशियाला ते सगळे गेम्स करून आले, त्यामुळे त्याला काय वाटत नाही.
मी मी आऊ करत होते.
गर्दी अशा प्रकारे वाढलेली आहे. चला ए प्रीत, ती काय तर लहान आहे का? खाली उतरव तिला,
नाही ना, आम्ही वरतीच उतरवणार.
वरती उतरवणार. <laughs>
अरे नाही.
चला चला.
आम्ही बरोबर.
तर मंडळी आता आम्ही करतोय आईस्क्रीम पार्टी. थोडं थांबलोय आणि आता आईस्क्रीम खातोय आणि मग घरी निघतोय. तसं बघितलं तर एवढं काय घेतलं नाही, थोडंफार घेतलंय बऱ्यापैकी, काही ना काही आम्हीच आपलं मुलींचं काही ना काय. तर चला, थंडी वाजते आणि आम्ही आईस्क्रीम खातो थंडगार. तर तुम्हाला आजचा vlog कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेट भेटू आम्ही तुम्हाला नेक्स्ट vlog.
Bye bye.
चलो बाय बाय.
Bye bye.